रक्षाबंधन आणि भाऊबीज हे दोन वेगवेगळे सण जे आपल्या संस्कृतीतून उमटलेले आहेत. हिंदू पंचांगानुसार रक्षाबंधन हा सण श्रावण पौर्णिमेला साजरा होतो, तर भाऊबीज कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वितीयेला म्हणजे दिवाळीनंतरच्या दुसऱ्या दिवशी येतो. बहीण भावाच्या प्रेमाचे हे दोन वेगळे रूप का? तर याचे उत्तर त्यांच्या पौराणिक कथांमध्ये आणि खास महत्वात गुंफलेले आहे. चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. हिंदू परंपरेतल्या अनेक सणांसारख्याच राखी पौर्णिमेच्या या उत्सवाला अनेक जुन्या कथा जोडलेल्या आहेत. त्यातल्या सर्वात प्रसिद्ध दोन गोष्टी भगवान विष्णू आणि त्यांच्या दोन रूपांशी वामन आणि कृष्ण यांच्याशी निगडित आहेत. पहिल्या कथेत बळी नावाच्या शक्तिशाली असुर राजाने युद्धात इंद्रासह इतर देवांना हरवले होते. त्याची प्रसिद्धी इतकी वाढली की लोक त्याची देवाप्रमाणे पूजा करू लागले. यामुळे घाबरलेल्या देवांनी विष्णूकडे आश्रय घेतला. बळीची दानवीरकी ओळखत असल्याने विष्णूंनी वामन रूप धारण केले आणि त्याच्याकडून तीन पावले जमीन दानात मागितली. बळीने सहर्ष मान्य केल्यानंतर विष्णूंनी आपले विराट रूप घेतले. एका पावलात पृथ्वी आणि दुसऱ्या पावलात स्वर्ग व्यापला. तिसरे पाऊल कुठे ठेवायचे असे विचारून त्यांनी राजाकडे पाहिले. बळीने विचार न करता आपले डोके पुढे केले. विष्णूंनी त्यांच्या माथ्यावर पाय ठेवताच बळी परत पाताळात गेला. या भक्तीने प्रसन्न झालेल्या विष्णूंनी राजाला वरदान देण्याचे ठरवले. तेव्हा बळीने चतुराईने विष्णूंना आपल्या राजाचे संरक्षण करण्याची विनंती केली. ही विनंती मान्य करून विष्णू वैकुंठ सोडून याने लक्ष्मी देवी चिंतेत बुडाल्या आणि विष्णूंना देवलोकात परत आणण्याचा विचार केला. लक्ष्मीने साध्या महिलेचा वेश धारण केला आणि बळीच्या हाताला राखी म्हणजेच दोरा बांधला. बदल्यात विष्णूंना वैकुंठात सोडण्याची मागणी केली. बळीने होकार दिला आणि विष्णू परत स्वर्गात गेले. दुसरी कथा महाभारतातील कृष्ण आणि द्रौपदीची आहे. एकदा द्रौपदीने कृष्णाच्या जखमेवर साडीचा तुकडा बांधला होता. नंतर जेव्हा कौरवांनी सभेत द्रौपदीचा अपमान करण्याचा प्रयत्न केला तेव्हा कृष्णाने तिचे रक्षण केले. या दोन्ही आठवणींचा आदर म्हणून आज बहिणी भावांच्या हातात धागा बांधतात. आता बघूयात भाऊबीजेमागची गोष्ट काय आहे. तर भाऊबीज या सणाला यमराज मृत्यूचे देवता आणि त्यांची जुळी बहीण यमी म्हणजेच यमुना नदीचे प्रतीक यांची जुनी कथा जोडली आहे. दोघेही सूर्यदेव आणि त्यांची पत्नी सरण्या म्हणजेच संजना यांचे अपत्य आहेत. मृत्यू आणि जीवांच्या कर्मांचा बोजा वाहणाऱ्या यमराजांना बहिणीला भेटण्यासाठी फार वेळ मिळत नव्हता. एकदा कार्तिक महिन्याच्या दुसऱ्या दिवशी ते यमीला भेटले तेव्हा तिने त्यांचे हार्दिक स्वागत केले, कपाळावर टिळा लावला आणि चविष्ट जेवण दिले. या घटनेवरून भाऊबीजेची रूढी पडली असे सांगितले जाते. या दिवशी बहिणी भावाला ओवाळून टिळा लावतात हा टिळा मृत्यूपासून आणि जन्ममरणाच्या चक्रातून संरक्षण करतो असा विश्वास आहे. रक्षाबंधनात बहीण भावाकडून रक्षणाचे आश्वासन घेते, पण भाऊबीजेत ती भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते अशी कथेत नोंद आहे. जमशेदपूर येथील भारतीय ज्योतिष अध्यात्म परिषदेचे प्रमुख डॉक्टर रमेश कुमार उपाध्याय सांगतात, आता राखीचा सण धार्मिक पैलूंपेक्षा सांस्कृतिक कारणांमुळे खूप प्रसिद्ध झाला आहे. राजपूत राणी कर्णावतीने मुघल सम्राट हुमायूनला राखी पाठवून संरक्षण मागितले. ही कथा जगभर प्रसिद्ध आहे. जरी इतिहासात याचा पक्का पुरावा नसला तरी या कथेतून राखी मुघल काळातील लोकप्रिय होती हे समजते. ब्रिटिशांनी बंगाल विभागण्याचा डाव आखला तेव्हा लोकांनी राख्या बांधून एकतेचा संदेश दिला होता. चित्रपटांनीही राखीला आणखी लोकप्रिय केले. शिवाय लग्नानंतर मुलीला माहेरी येऊन राखी आणि भाऊबीज साजऱ्या करण्याची रूढीमुळे या सणांना आणखी ओलावा लाभला. हिंदू उत्सवात प्रत्येक वस्तूला खास धार्मिक आणि सांस्कृतिक अर्थ आहे. राखीतील दोरा हा कुटुंबाच्या नात्याचा आणि जबाबदाऱ्यांच्या बंधाचा चिन्ह आहे. जर एखादी व्यक्ती सर्व कर्तव्यांमधून मुक्त होऊन संन्यास घेते तर तिला हे बंध तोडावे लागतात. म्हणूनच दोरा भारतीय संस्कृतीत अतिशय महत्त्वाचा आहे. इतकेच नव्हे तर सुफी संतांच्या मजरांवर मुस्लिम भक्तही इच्छापूर्तीसाठी दोरे बांधतात. यातून त्याचे व्यापक महत्त्व दिसते. दोऱ्यासोबत टिळाही सामाजिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे. देवपूजेनंतर अनेक हिंदू आजही कपाळावर चंदन किंवा भस्माचा टिळा लावतात. पूर्वी युद्ध किंवा लढाईसाठी निघणाऱ्या पतीच्या कपाळावर पत्न्या कुंकवाचा टिळा लावत होत्या. आजही बाहेर जाण्यापूर्वी ही प्रथा काही ठिकाणी पाहायला मिळते. या सणांमधून आपल्या नात्यांना नवे बळ मिळते आणि भेटींमधून ते अधिकच उजळते. तुम्हाला या दोन सणांबद्दल काय वाटते कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.